नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणात पोलीस ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. काही दिवसांपूर्वी या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडने CID समोर सरेंडर केलं होतं, पण या प्रकरणातले 3 आरोपी अजूनही फरार होते. त्यांच्या अटकेसाठी पोलिसांनी परिपत्रकही जारी केलं होतं. आता Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील मोठी अपडेट समोर आली आहे. पोलिसांनी आणखी एका मुख्य आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. Santosh Deshmukh हत्या प्रकरणात सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे असे 3 आरोपी फरार होते. त्यांच्या मागावर देशभर पोलीस पथक रवाना झाली होती. आता यातील एका आरोपीला पोलिसांनी अटक केल्याची माहिती समोर आली आहे. आता आरोपी कोण आहे याबाबत पोलिसांकडून गुप्तता पाळली जात आहे. सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे किंवा सुधीर सांगळे यांच्यापैकी एक जण हा आरोपी असण्याची शक्यता वर्तवली जाते. या आरोपीला पोलिसांनी पुण्यातून अटक केल्याची माहिती आहे. थोड्याच वेळात पोलीस अधीक्षक या संदर्भात अधिकृत माहिती देणार असल्याचं सांगण्यात येत आहे. तर दुसरीकडे मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणाशी संबंधित खंडणीच्या गुन्ह्यात वाल्मिक कराड सध्या CID कोठडीत आहे. वाल्मिक कराडने कोर्टाकडे अर्ज करत खास सुविधेसाठी हात जोडले होते. मात्र कोर्टाने वाल्मिक कराडला दणका दिला आहे. तुरुंगात आहात, त्यामुळे शासकीय सुविधाच वापरण्याचे निर्देश कोर्टाने दिले आहेत. खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याने कोर्टाकडे आपल्या जीवाला धोका असल्याचे सांगत तुरुंगात 24 तास मदतनीसीची मागणी केली आहे. वाल्मिक कराडने आपल्या आजारपणाचे कारण देत ही मागणी केली आहे. वाल्मिक कराडने आपल्यासाठी मदतनीस कोण असावा याचे नावही कोर्टाला दिले होते. वाल्मिक कराडच्या विनंती अर्जावर प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांनी आपला निकाल सुनावला आहे. वाल्मिक कराडच्या अर्जावर न्यायालयाने केवळ शासकीय व्यक्तींकडून मिळणार सुविधा मिळणार नसल्याचे स्पष्ट केले. आपल्याला स्लीप ॲपनिया नावाचा आजार झाला असल्याचा दावा वाल्मिक कराडने आपल्या अर्जात केला होता. याच अर्जातील उपचाराचा एक भाग म्हणून खाजगी व्यक्ती काळजीवाहू म्हणून देण्याची विनंती वाल्मिक कराडने केली होती. या अर्जातील उपचारासाठी CPAP machine चालवण्यासाठी खाजगी मदतनीस देण्याची मागणी केली होती. मात्र कोठडीत असल्याने खाजगी व्यक्तीचा वापर करता येणार नसल्याचे कोर्टाने स्पष्ट केले. फक्त शासकीय सुविधा देण्याची सूचना देखील कोर्टाने केली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.